परंपरा विधायक कार्याची,
शान जपतो आम्ही शिवाजी पेठेची.
सर्वांचा गणराय, सर्वांचा गणराय, गणपती बाप्पा गणपती बाप्पा एकच
विधायक गणराय, विधायक गणराय, मोरया, मोरया. विद्यार्थी कामगार मंडळ,
शिवाजी पेठेची शान.
विद्यार्थी कामगार मंडळ.
नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आजच्या आपल्या सत्रामध्ये अनेक असे जे कोल्हापूरमध्ये मंडळ आहेत, अनेक विधायक काम करतात, सामाजिक काम करतात. तर त्यापैकी जे विधायक काम करत असतात मंडळे, त्यामध्ये रोपं लावणे, रक्तदान शिबिर, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम करत असतात. या व्यतिरिक्त सुद्धा काही मंडळ कोल्हापूरमध्ये असे आहेत जे मराठी शाळा वाचवतात आणि मराठीला वाचवण्याचा प्रयत्न करतात, अशी काही मंडळे आहेत. तर त्या तशाच आपण मंडळाकडे आलेलो आहे. विद्यार्थी कामगार मंडळ म्हणून या मंडळाचं नाव आहे. तर त्याचे कार्यकर्ते सदस्य आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत की कशाप्रकारे मराठी शाळा वाचवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात आहे आणि संपूर्ण लोकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी कशाप्रकारे तो सकारात्मक उपयोग होईल याची आपण सगळ्या चर्चा त्यांच्याबरोबर करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही जो हा आता उपक्रम राबवला आहे, जो अत्यंत युनिक आहे आणि एक वेगळा असा आहे, जो मराठी शाळा वाचवण्याचा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे, तर यामागची संकल्पना कशी आहे आणि याचा थोडक्यात इतिहास कसा आहे?
तर थोडक्यात सांगायचं झालं तर गणेशोत्सव हा आपल्या बाप्पाचा उत्सव आहे आणि त्या उत्सवामध्ये तरुणांनी काहीतरी चांगलं विधायक काम करावं हा संदेश आम्ही इतर मंडळांना देण्याचं काम केलेलं आहे या उत्सवाच्या माध्यमातून. तर आमच्या मंडळाची स्थापना 1960ची आहे. तर परंपरा विधायक कार्याची शान जपतो आम्ही शिवाजी पेठेची, हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही मंडळ कार्यरत आहे. तर आम्ही 2010पासून एक 4-5 वर्ष आमची जी मंडळाची मूर्ती होती ती कुंभारांना दान करत आलो होतो. त्यानंतर आम्ही सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून मंडळाचे जे काही गणपतीचे दागिने होते ते वितळून आम्ही कायमस्वरूपी फायबरची मूर्ती आपण स्थापन केलेली आहे. म्हणजे पर्यावरणाचा जो काही ऱ्हास होतोय, नदी प्रदूषण असेल, मग त्याच्यासाठी आपण तरुणांनीच पुढाकार घेतला पाहिजे आणि ते काम आम्ही शिवाजी पेठेत पहिल्यांदा फायबर मूर्ती बसवून केलेलं आहे. आणि जी काही छोटी मूर्ती आहे ती आपली चेतना विकास मंदिरची जी मुलं आहेत त्यांनी इको फ्रेंडली मूर्ती केलेली आहे, ती आम्ही दरवर्षी मूर्ती उत्सव मूर्ती म्हणतो आणि त्याचंच विसर्जन करतोय. तर आणखीन वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आम्ही आमच्या गणपतीसाठी नावं दिलेलं आहे विधायक गणराय म्हणून. तर कोणतंही दागिने आपण स्वीकारत नाही. तर हार फुलाऐवजी लोकांना आम्ही आवाहन करतो की शालेय साहित्य तुम्ही द्या. त्यानंतर नारळाच्या तोरणाऐवजी आपण वह्या पुस्तकांचे तोरण बांधण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि इतर जर मंडळ वगैरे बघितलं तर देवळाच्या समोर एक दानपेटी असते आणि त्या दानपेटीचा पैसा भरपूर जमा होत असतो. तर आमची संकल्पना आम्ही जी गणरायासमोर पेटी ठेवलेली आहे त्याचं नाव ठेवलेलं आहे विधायक पेटी. आणि दरवर्षी त्या विधायक पेटीत जी जमणारी रक्कम आहे आणि उत्सव काळात जो काही देखावा होतो त्यातून जमणारे जे निधी जमतो तो दरवर्षी आजपर्यंत आम्ही वेगवेगळ्या सामाजिक संस्था आणि व्यक्तींना देत आलेला आहे. आणि यावर्षी हे असाच एक उपक्रम चालू आम्ही हाती घेतलेला आहे. तो म्हणजे अलीकडेच आपल्या नांदणी मठातील हत्तीन, या हत्तीनीला वाचवण्यासाठी सगळं कोल्हापूर एकत्र झालं.
परंतु आपल्या ज्या मराठी शाळा आहेत त्या हळूहळू बंद पडत चाललेल्या आहेत. त्यांची पटसंख्या कमी होत हे कारण देऊन राज्यकर्ते शाळा बंद करून खाजगीकरणाकडे नेत चाललेल्या आहेत. परंतु आपण जर शाळा वाचवल्या नाही तर गोरगरिबांना शिक्षण मिळणार नाही. आणि हीच थीम घेऊन आम्ही एक यावर्षी देखावा सादर करत आहे की हत्तीच्या अंबारीतून विधायक सफारी असं संकल्पना आहे. आणि त्या संकल्पनेतून जो काही पैसा जमेल तो पैसा आणि विधायक पेटीतील जी काही रक्कम आहे ती सर्व रक्कम आम्ही आमच्या जवळची एक सरकारी शाळा आहे, 8 नंबर शाळा आपण म्हणतो, त्या शाळेला सर्व निधी देण्यात आला आहे. आता यामागचा उद्देश एकच आहे की आमचा निधी हा काही फार मोठा असणार नाही, परंतु सरकारी शाळा वाचवण्याची जबाबदारी सरकारची आणि राज्यकर्त्यांची आहे. परंतु इतर ठिकाणी अधिक म्हणला तर तुम्ही फुकटच्या योजना आहेत किंवा विविध ठिकाणी जनतेचा पैसा असा उडवला जातो, परंतु सरकारी शाळेसाठी निधी आजपर्यंत कोणीही मोठ्या प्रमाणात दिला नाही. तो जर दिला तर शाळा सुसज्ज होतील, गरीब लोकांना शिक्षण मोफत मिळेल. हाच आमचा राज्यकर्त्यांना एक संदेश देण्यामागचा हा देखाव्याचा उद्देश आहे.
तर नक्कीच आता तुम्ही जी शाळेचं उदाहरण सांगितलं, तर ह्यामध्ये काय प्रयत्न आता तुम्ही करताय त्यासाठी शाळा वाचवण्यासाठी जो देखावा केला, ह्यामधले तुमच्या मंडळातले कार्यकर्ते कशा पद्धतीनं गणेशोत्सव येण्याच्या आधी कशा पद्धतीने त्याच्यावर झटल्यात आणि त्याच्यावर कष्ट केले?
आता एखादा उपक्रम राबवायचा झाला तर एक दोन लोकांच्यातनं होत नाही. तर आम्ही दरवर्षी काय आहे, ज्या वह्या पुस्तकं असतात दरवर्षी आम्ही त्या शाळेमध्ये देतो, सरकारी शाळेत. मग आमचं त्या शाळेमधील शिक्षकांच्या असतील, मुख्याध्यापकांच्या बरोबर ओळख झालेली, तर ते भरपूर काम करतात की शाळाची पटसंख्या वाढवण्यासाठी. मग त्यांनी आमच्याशी एक विचारविनिमय करून गणेशोत्सवात तुम्ही कशा पद्धतीने या आम्हाला मदत करू शकता असं विचारलं होतं. मग आम्ही हा विषय आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांगितला. मग त्यासाठी आम्ही जी काही यावर्षी नेमकं हत्तीची थीम घेतली. मग हत्तीची थीम करायसाठी जवळजवळ महिनाभर तो हत्ती तयार करणे, त्यासाठी काय प्लॅनिंग करायचं वेगवेगळ्या पद्धतीनं, मग कशा पद्धतीने जमता येईल हे सगळं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही चालू आहे. आणि आरती जी आहे ती दररोजची आरती आपल्या भागातील ज्या शाळा आहेत त्या शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा शिक्षक असतील यांच्या हस्ते आपण रोजची आरती करतोय,
आता तुम्ही म्हणला की 8 नंबर शाळेला पुस्तक तुम्ही दान करताय किंवा देताय, तर 8 नंबर शाळा तुम्ही काय घेतली आणि दुसऱ्या शाळा जर बघितल्या तर दुसऱ्या कोल्हापुराच्या शाळांना पण तुम्ही पुस्तक वाटप करताय का?
दरवर्षी करतोय. शाळा म्हणजे काय तर आपलं मंडळापुरतं जर लिमिटेशन असते, बरोबर. आम्हाला जे साहित्य जमते ते आपल्या भागातील शाळा, म्हणजे आम्ही जवळजवळ या भागातील जर जुनी मंडळी बघितली तर सगळी त्याच शाळेत शिकलेली आहे आणि ती शाळा आता सरकारी शाळा आहे. इतर खाजगी किंवा अनुदानित शाळा असतील त्यांचे प्रश्न वेगळे असतात, परंतु सरकारी शाळा वाचवणं हे महत्त्वाचं आहे. आणि तेथील जी शिकणारी मुलं आहेत ते अत्यंत गरीब कुटुंबातले असतात, म्हणून आम्ही त्यांना प्रेफरन्स देऊन त्यांना सगळं साहित्य देतो.
तर तुम्ही आता काय मूर्ती संदर्भात तुम्ही सांगणार होता, तर मूर्तीचं काय काय वैशिष्ट्य आहे तुमच्या मध्ये?
मूर्ती आम्ही जी केलेली आहे 2016ला फायबरची मूर्ती केलेली आहे. त्यासाठी जर तुम्ही बघितला तर कोणतेही आपण दागिनेही स्वीकारत नाही. त्यानंतर हार फुलेही मोठ्या मूर्तीसाठी घेत नाही. त्याऐवजी वह्या, पुस्तकं आणि शालेय साहित्याचं आपण लोकांना आवाहन करतोय. आणि दरवर्षी हे जे काही वह्या पुस्तकं मिळतात ते पूर्णपणे गरीब विद्यार्थ्यांना वाटप आणि या 8 नंबर शाळेला आपण भेट देतो.
तर तुम्हाला तुमच्या पेटीचं नाव तुम्ही विधायक पेटी म्हणून असं ठेवण्यात आलंय, तर त्यामुळे पेटीमध्ये दान आल्यानंतर त्या दानाचा उपयोग पुढे कसा कसा करताय तुम्ही?
विधायक पेटी कसं करतो तर विधायक म्हणजे चांगलं कार्य. आमच्या गणपतीचं पण नाव विधायकच आहे. तर ह्या विधायक पेटीत आता एखाद्या मंदिराच्या समोर दानपेट्या असतात, त्यात लाखो करोडे रुपये जमतात, परंतु त्याचा समाजासाठी किती उपयोग होतोय माहीत नाही. परंतु आपण दरवर्षीची पद्धत आहे, या पेटीला लॉक असते आणि ते आपण गणपती झाल्यानंतर संकष्टी असते, त्या संकष्टी प्रत्येक संकष्टीला ते आपण ओपन करतोय. त्यातील पूर्ण रक्कम जी काही जमाला असलेली आहे, जे आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलं असते कोणत्या संस्थेला दिलं जाईल. तर आत्तापर्यंत आपण जवळजवळ दिनकर कांबळे, जीवनरक्षक दिनकर कांबळे, मातोश्री संस्था, अवनी संस्था, त्यानंतर हर्षनील बालसंकुल, त्यानंतर वेगवेगळ्या मातोश्री श्रावणी केअर सेंटर, अशा भरपूर 25 ते संस्था असतील किंवा व्यक्ती असतील, एखादा लहान आजारी मुलगा असेल त्याला मदत केलेली आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही एक डिक्लेअर केलं असतं त्या पद्धतीनं संकष्टी गणेशोत्सव नंतर जी संकष्टी असते त्या संकष्टीच्या वेळेला आपण त्या संबंधित व्यक्ती किंवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना इथं बोलवतोय आणि त्यांना ती सर्व रक्कम आपण देतो.
नक्की आता तुम्ही जी थीम काढल्या किंवा हा अतिशय चांगला उपक्रम आहे, माधुरी हत्तीला घेऊन विद्यार्थ्यांची महाशाळा बंद पडते ह्याच्यावर तुम्ही चांगला संकल्प उभा केलाय. तर माझा प्रश्न असा आहे की तुम्ही पुढच्या वर्षी 2026ला 27ला पुढच्या वर्षी कशा प्रकारचा एक दुसरा संकल्प आणणार आहे त्याविषयी काही सांगा.
आमचा त्या संकल्प म्हणजे हे संकल्प आहेतच आणि दरवर्षी काहीतरी कोणतरी आम्हाला अप्रोच करतं की तुम्ही आम्हाला मदत करा किंवा त्या वेळेत कोणतरी असलं, दरवर्षी आमचं ठरलेलं आहे की एखादी सामाजिक संस्था असेल किंवा व्यक्ती असेल गरजू, त्यांना मदत करायचीच आहे आणि हीच परंपरा आपण अखंड चालू ठेवलेली आहे.
आता तुम्ही ह्या मुलांना महाशाळा वाचवण्याबद्दल वह्या वाटप करताय किंवा वेगवेगळे आणि काय शालेय वस्तू देऊन त्यांना हे करताय, तर दुसरा आणि उपक्रम सामाजिकरित्या वैद्यकिकरित्या तुमच्या मंडळातर्फे काय होत्या महिलांना धरून किंवा मुलींना घेऊन समाज उपयोगी किंवा लोकांना उपयोग होईल किंवा विशेष करून महिलांना उपयोगी होईल असं कोणतं दुसरं काम होतंय?
तर आता आमच्या जी मंडळाची इमारत आहे त्या इमारतीमध्ये आपली अभ्यासिका आहे, MPSC UPSC विद्यार्थ्यांची अभ्यासिका आपण चालवतोय. त्यानंतर अंगणवाडी शाळा आहे. आणखीन वर्षभरामध्ये 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, त्याचं जे झेंडावंदन असतं ते नेहमी आपण जे अभ्यासिकेतील विद्यार्थी असेल किंवा जवान असतील, रिटायर्ड जवान, यांच्या हस्तेच आपण करतोय. आणि शिवजयंती एक आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. शिवजयंतीमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतात, रांगोळी स्पर्धा असेल, चेसच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत, त्यानंतर महिलांसाठी 1 मिनिट स्पर्धा घेत होतो आपण, त्यानंतर चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तर आमच्या फार मोठ्या असायच्या आणि व्याख्यान. तर या माध्यमातून शिवजयंती चांगल्या पद्धतीनं एक चांगला संदेश जाईल अशा पद्धतीची शिवजयंती आपण करतोय.
पहिल्यापासूनच आपला डॉल्बीला विरोध राहिलेला आहे. गणपतीची जी विसर्जन आणि आगमन मिरवणूक असते ती नेहमी आपल्या पारंपरिक वाद्याच्या गजरात आपण स्वागत करतो आणि विसर्जन मिरवणूक ही पालखीतून असते. तर आमच्या मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात विविध उपक्रम असतातच चालू, म्हणजे जे काही आपले पारंपरिक सण आहेत किंवा राष्ट्रीय सण आहेत ते आम्ही मोठ्या उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने पार पडतो. आणखीन अगदी करोनाच्या काळात बघितला तर आम्ही स्वतःहून करोनाच्या काळामध्ये फिरून जे काही पोलीस असतील किंवा कर्मचारी असतील, हॉस्पिटलचे कर्मचारी यांना आम्ही नाश्ता वाटप केलेला आहे. त्यानंतर पूरग्रस्ताच्या वेळेला पूरग्रस्तांच्या जवळ जाऊन तिथं गाव शिरोळमध्ये जाऊन धान्य वाटप केलेलं आहे. या ठिकाणी पंचगंगा नदीच्या आसपासचे तालीम परिसरातील जे पूरग्रस्त होते त्यांना इथं आणून धान्याचे किट वाटप केलेलं आहे. आणखीन पाणी प्रश्न निर्माण झालेला मागच्या एक जो मोठा 2019ला पूर आला त्यावेळेला आम्ही जवळजवळ महिनाभर आमच्या मंडळाच्या माध्यमातून एका कायलीमध्ये कंटिन्यू 12 ते 15 तास पाणी चालू असायचं आणि सर्व भागातील नागरिकांना मोफत पाणी अवेलेबल करून दिलेलं. अशा प्रकारे आमचं दरवर्षी एक विधायक उपक्रम चालूच असतात आणि त्यातीच महत्त्वाचा उपक्रम म्हणजे गणेशोत्सव. तर गणेशोत्सवमध्ये जी मोठी मूर्ती आहे त्या नदी पाण्या तलावांचं प्रदूषण होऊ नये आपण सगळेजण म्हणतो, पण ते आम्ही कृतीतून दाखवून दिलेलं आहे. कारण फायबरची मोठी मूर्ती अशी सर्व मंडळांनी करावी अशीच आमची त्यामागची अपेक्षा आहे. आणि जी छोटी मूर्ती आहे ती आम्ही चेतना विकास मंदिरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी घडवलेली ही इको फ्रेंडली मूर्ती असते आणि त्या मूर्तीचं आम्ही दरवर्षी इराणी खाणीमध्ये विसर्जन करतो.
आत्ताच आपण बघितले की ह्या मंडळाचे जे काम आहे किंवा सामाजिक काम आहे याचा आढावा आपण घेतलेला आहे की कशा पद्धतीने ते कामं करतात, लोकांना उपयोगी आणि खास करून विद्यार्थ्यांना मराठी शाळा वाचवण्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त कल आपल्याला दिसून येतो. कारण की आत्ता english medium च्या शाळा या भरपूर प्रमाणात वाढलेल्या आहेत, त्यामुळे मराठी शाळांच्या प्रश्नाकडे कुणाचं लक्ष नाही, पण त्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न ह्या मराठी शाळेकडे केलेला आहे. कॅमेरामॅन दिव्या कांबळेसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.